निसर्गरम्य वातावरणात आहे आणि पहा आता सगळीकडे झाडी झाडी आहे आणि टेंट वगैरे आहेत असे बसवलेले, त्यामध्ये झोपण्याची व्यवस्था आहे. आपण पिक्चरमध्ये पाहतो. आणि हे सगळं मुलांमुळे अनुभवायला भेटायले, सगळं मुलांनीच केलेले बुकिंग वगैरे सगळंच. आम्हाला काय काय ते ठेवले, तर आता निघणार आहोत थोड्या वेळामध्ये. मध्ये मध्येच खूप उशीर झाला, रात्र रात्र झाली खूप, त्यामुळे बाकीचं काही शूट करता आलं नाही. यायची खूप गडबड होती. इथे रूम केलते आम्ही खाली, त्यामुळे आम्हाला खाली पण यायचं होतं, त्यामुळे काही शूट करता आलं नाही. आणि आता निघालो होतो. आता दुपारचे आता अडीच वाजलेत आणि निघालो आम्ही आता दुसऱ्या प्रवासाकडे. आणि खाली सगळे जवळपास पहा, हे आहे उड्डाण पूल. उड्डाण पुलापाशी गाडी उभा केलेली आहे. आतमध्ये आम्ही नेली नाही गाडी, आणि इथेच उभा केलेली आहे. आता दुसऱ्या ट्रिपकडे निघालो आम्ही, दुसऱ्या आता हम्पी आणि आम्हाला कोल्हापूर करायचं, निघालो तिकडे जायचं. उशीर झालेला आहे आणि जायचं दुसऱ्या परतीच्या प्रवासाला निघालो. सगळी गाडीची दुसऱ्या किंवा राहण्याची व्यवस्था सगळं मुलांनी केलेली आहे आणि छान व्यवस्थित चाललेली आहे आतापर्यंत. आता निघालो आम्ही दुसऱ्या प्रवासाकडे. सगळी पॅकिंग आता निघालो. श्रीशैल्य, महानंद आणि तिरुपती दर्शन खूप छान झाले आणि आता जायचं आहे हम्पी येथे. तिरुपतीचं दर्शन आहे तीन ते चार तासात झालंय, काहीच वेळ जास्त वेळ लागला नाही. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे आता सहा वाजलेत आणि आत्ता उठलेली आहे. काल रात्री आम्हाला खूप उशीर झालेला होता, चार वाजले होते पहाटेचे आणि सगळा अंधार होता. इथे दिवे नाहीत, काही नाहीत, फॅन नाही, पण छान झोप लागली मस्त. आणि आत्ता उठून खूप मस्त वातावरण आहे पहा, पक्ष्यांचा आवाज आणि निसर्गरम्य वातावरणात गौतमी गेस्ट हाऊस म्हणून रेस्टॉरंट आहे. हे पूर्ण नॅचरल आणि शेतामध्ये तयार केलेलं आहे, डोंगराच्या पायथ्याशी तयार केलेलं आहे. चौकून डोंगर आहेत आणि शेती आहे. खूप मस्त वातावरण आहे पहा. अजून ब्रश पण केला नाही, आता ब्रश ते करायचं आहे. आधी तुम्हाला सगळं दाखवते. खूप छान आहे, मस्त आहे सगळं. सकाळचे तर सकाळची सुरुवात खूप छान झाली, छान वाटत आहे सगळीकडे.
पक्ष्यांचा आवाज आहे, सकाळचं फ्रेश वातावरण आहे. असे कॉटेज तयार केलेले आहेत, त्यामध्ये सगळी व्यवस्था त्यांनी केली आहे. हे आहे रेस्टॉरंट. काही टुरिस्ट पण आलते, ते आता चाललेत, निघालेत ते सकाळी सकाळीच निघाले आणि आम्हाला पण निघायचं आहे आता. पूर्ण नॅचरल आहे, काहीच इथे लाईट्स वगैरे नाहीत. इकडे डोंगर आहे मोठा आणि त्या त्याच्या पायथ्याशी केलेलं आहे सगळे. सगळीकडे हिरवळ आहे पूर्ण. इकडे वडाचं झाड आहे आणि पहा कशा पारंब्या वगैरे त्याच्या आहेत आणि त्याला झोपाळा वगैरे बसवलाय त्यांनी. इथे बसून आपण आनंद पण घेऊ शकतो पूर्ण निसर्गाचा. येथे आम्ही गाडी पार्क केली.
वो अपना है ना, अरे वो वो वो
ये अपना है ना कि वो है? वो है।
वो गाड़ी का चाबी तो उन लोग के पास है ना, मेरे पास नहीं.
ऐसे कैसे ओपन हो रहा है?
इकडे डोंगर आहे, खूप मोठा डोंगर आहे. साईडने सगळे डोंगर आहेत पहा. निसर्गरम्य वातावरणात आहे आणि पहा आता सगळीकडे झाडी झाडी आहे आणि टेंट वगैरे आहेत असे बसवलेले, त्यामध्ये झोपण्याची व्यवस्था आहे. आपण पिक्चरमध्ये पाहतो की जेव्हा जंगलामध्ये जातात असं तयार केलेलं असतं आणि तिथं तयार करून मध्ये राहतात. तसंच इथे आम्हाला अनुभव आला आहे कालचा सगळा. आता मी उठून बाहेर आलेली आहे. असं चावी वगैरे आहे चौकून लावलेली, हे चैन वगैरे आणि असं तयार केलेलं आहे. फारवरती कज जमा झालं सगळं पहा. हे असं खूप थंडगार आहे बाहेर, आतमध्ये काहीच वाटलं नाही, पूर्ण पॅक असतं हे असं. इकडे मुलं झोपलेत. आकाश उठा आता, निघायचं आपल्याला. हे पहा वरती दोन मजले आहे, ते पूर्ण लाकडाचं एक केलेलं आहे ते. सकाळी सकाळी बोलायला थोडा त्रास होतोय कारण थंडी खूप पडली इथे आणि थंडीने धुकं पण खूप झालेले, त्यामुळे जीभ वळत नाहीये व्यवस्थित बोलताना, पण अडकत अडकत बोलत आहे मी.
ए सी वगैरे त्या कॉटेजला बसवलेले आहेत. छोटे छोटे कॉटेज तयार केलेत, त्यामध्ये ए सी पण आहेत बसवलेल्या. तिकडे आहे वाटतं लाईटची व्यवस्था. आम्ही तर हवेशीरच झोपलो, आम्हाला काहीच माहीत नाही, त्यामुळे तुम्हाला सांगितलं की इथं लाईटची व्यवस्था नाही, पण आहे वाटतं. तिकडे ए सी वगैरे आहेत, दहा ते पंधरा आहेत तसे तयार केलेले. आपल्याकडे झेंडूची झाडं आहेत तसेच इथे पण आहेत झेंडूची झाडं. मला निघायचं आहे. मी मुलाला उठविले दोघांना पण आणि ह्यांना पण उठविणार आहे. मला करायचे आहे पहिल्यांदा आंघोळ करून घ्यायची, फ्रेश व्हायचं आहे, त्यानंतर नाश्ता वगैरे करून आम्हाला पाहायला जायचं आहे तिथे, त्यासाठी तयार व्हायचं आहे. खूप छान वाटत आहे पहा मस्त. आणि हे सगळं मुलांमुळे अनुभवायला भेटायले, सगळं मुलांनीच केलेलं आहे, बुकिंग वगैरे सगळंच. आम्हाला तर काहीच माहीत नाही. रात्री तर खूप गोंधळ झाला की इथं कशाला आलो तर वाटलं, पण अंधार होता सगळीकडे, अंधार काही दिसत नव्हतं. पण व्यवस्थित मुलांनी सगळे हे उघडून वगैरे दिलं आणि त्यामध्ये झोपले मी, झोपलोत आम्ही. आणि पहा सगळं धुकं झाले वरी, पाणी झाले सगळं, आतमध्ये काहीच वाटत नाही. आता फ्रेश व्हायचं आहे, ब्रश करायचं आहे. मला बोलता पण येत नाही, अडकत अडकत बोलले. आता ब्रश करायचं, ब्रश करायच्या नंतर व्यवस्थित बोलण्यात येईल. चांगलं.
आता लाईट आहे बाई. आहा, झालंय आता सगळं आवरलंय. आता करायचं आहे नाश्ता. फ्रेश झाले पहा, आता झाले सगळ्यांच्या आंघोळ्या आणि आता नाश्त्याला जायचंय. तोपर्यंत एन्जॉय करते मी थोडं.
बस झालं की.
वा, खूप मस्त वाटतंय. एन्जॉय चालू आहे आता सध्या. कधीच बसले नाही, पहिल्यांदा बसले. आणि कुत्र्याची खूप गट्टी जमली. पिल्लू आहे ते छोटस, त्याला खूप खेळायला लागलाय. आणि तिकडे नाश्ता करण्यासाठी जायचंय. कसला लाड चालू आहे त्या कुत्र्याचा, पिल्ल्याचा. मज्जा येत आहे मस्त. ते तिकडे तयार होत आहेत होत आहेत पहा, मेकअप चालू आहे. झाडाखाली हवेशीर चालू आहे. सगळं हवेशीर झालंय आज. तिला आले भैयासोबत खूप गट्टी जमली याची.
भारी दिसत.
बर, हो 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 हो. काय बाई, काय काय काय, हा काय काय,
असलं कुत्रा पाहिजे तर ठीक आहे.
खूप हँडसम दिसायले.
डॉगे.
काय नाव? डॉगेश का? तू ठेवलंस नाव? <laughs> काय रे, बांधले तुला? बांधले? छोट छोट छोटे छोट छोटे छोट. अ यायचं म्हणायला, यायचं म्हणायला, यायचं म्हणायला. कुत्र्याला कोणतीच भाषा काही नसते. साऊथ ना, हिंदी ना, मराठी काहीच नाही लागत. भो भो. <laughs> ए भो, झालं का? बरोबर यायचं.